नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन तुळशीबाग पुणे, पुण्याचं स्वागत आहे. आज स्पेशली एक अशी साडी आपण बनवून घेतलेली आहे, प्युअर सिल्क हँडलूम साडी असणार आहे, प्युअर ढाका. नितीन वस्त्र निकेतनमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. सुंदर कलेक्शन म्हणजे एक ऑफिस वेअर आणि जे कोण हाय लेवल आपल्या इन्स्टाच्या बहिणी वगैरे असतील आणि त्या साड्या अशा वेगवेगळ्या बघतायत तर ही साडी त्यांच्यासाठी असणार आहे स्पेशली. लाईट वेट हवं आहे, प्युअर सिल्क हवं आहे आणि क्वालिटी बेस्ट हवी आहे तर ही साडी अप्रतिम पर्याय एक नंबरचा असणार आहे. ढाका सिल्कचं मटेरियल असणार आहे आणि हँडलूम साडी असणार आहे ही साडी. या साडीची बॉर्डर बघा, डार्क मरून कलर असणार आहे, प्रॉपर गोल्डन कलर प्लेन आणि ही जस्ट लाइनिंग असणार आहे, पण लांबून तुम्ही बघितल्यानंतर लाइनिंग दिसणार नाही अशी साडी असणार आहे. खूप सुंदर मटेरियल आलेलं आहे ह्या साडीचं, प्युअर ढाकाचं कलेक्शन असतं. ही एक अशी साडी आहे, कॉर्पोरेट लेवलची साडी असणार आहे, कॉर्पोरेट लेवलची साडी, एकदम लाईट वेट साडी आहे बघा ही साडी. लाइनिंगचा पल्लू वगैरे येतो, एकदम डिसेंट साडीचा पॅटर्न असणार आहे हा. हे बघा, ही प्लेन आणि बॉर्डरची काट आणि तुम्हाला वरती खोचायला एकदम छोटे नाजूक काट आहे त्या साडीला. हे बघा ही साडी, हे ब्लाऊज, हे पदर बघा, पदर काय सुंदर दिलाय. एक लक्षात घ्या, ज्यांना असं डिसेंट वापरायची सवय आहे पण प्युअर सिल्क, तर हे कलेक्शन त्यांच्यासाठी असणार आहे, स्पेशली त्यांच्यासाठीच. म्हणजे ह्या साडीचा रेट प्युअर हँडलूम मध्ये तुम्हाला कोणच देणार नाही ह्या साडीचा रेट एवढ्या साडीमध्ये. प्युअर हँडलूम असणार ही साडी, प्रॉपर ढाकाची. वाव वाव कलेक्शन बघा, वाव. डार्क मरून कलर सगळ्यात जास्त चालणारा कलर हा डार्क मरून, सगळेजण शोधतात बघा हे कलर, पण कुठेही तुम्हाला प्युअर सिल्क मध्ये प्लेन आणि बॉर्डर साडी भेटणार नाहीये. आणि ह्या साडीचा एक आणखीन एक करू शकता तुम्ही, एक लक्षात घ्या, ह्या साडीचा आणखीन एक छान असा पॅटर्न करू शकता. हा तर ब्लाऊज शिवाच, पण ह्याच्यावरती तुम्ही कलमकारी पटोला इक्कत चे नवीन ब्लाऊज पीस आलेत ते तुम्ही ह्या साडीवरती जर घातला ना असा हत्ती वगैरे हरिण वगैरेची डिझाईन, तर अप्रतिम म्हणजे एक नंबर क्वालिटी दिसणार आहे आणि एक नंबर साडी दिसणार आहे ही साडी. यातले कलर दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मस्त कलर बनवून घेतलेत आणि ट्रेडिशनल कलर असणार आहे, सगळे अप्रतिम कलर असणार आहेत बघा. हे बघा, हे डार्क ब्ल्यू काय सुंदर कलर बघा. हे असे कलर आपल्या अंगावर आल्यानंतर असे दिसणार आहेत की एक नंबर कलर दिसणार आहे. डार्क ब्ल्यू विथ गोल्डन कलरची बॉर्डर. हे बघा, हे डार्क नेव्ही ब्ल्यू, डार्क एकदम नेव्ही ब्ल्यू, सुंदर कलर्स आहेत. हे बघा, ह्याचे दोन असे कलर दाखवल्यानंतर आहे ना, हा असणार आहे प्रॉपर मोरकंठी कलर, मोराच्या कंठातला कलर आणि प्लेन आणि बॉर्डरची साडी, सुंदर साडी असणार आहे ही पण. हे बघा, त्याच्यामध्ये जर कुणाला अशी राजमाता जिजामाता पूर्वीसारखी बॉर्डर यायची बघा, ही ती बॉर्डर असणार आहे, पण प्युअर ढाकामध्ये, ढाका सिल्क म्हणतोय लक्षात घ्या, प्युअर ढाका सिल्क. हा बघा, हा त्यातला छोट्या बॉर्डर मधला dark maroon colour, dark light pastel, सगळे कलर्स आहेत. हा तर म्हणजे कुणालाच भेटणार नाही असा colour, dark mehndi colour with golden कलरची बॉर्डर, एक नंबर कलेक्शन असणार आहे. आणि ज्यांचं कुणाचं लाईट कलरचं वापरायचं हे असेल तर हा लाईट कलर, हा dark red maroon colour, dark red, हा डार्क म्हणजे असा भडक रेड नाहीये. सगळ्याला रेड वगैरे हवा असेल तर हा एक नंबर कलर, एक नंबर कलर. आणि मी सांगितलंय असं ह्याच्यावर कॉन्ट्रास्ट वेगळे ब्लाऊज घ्या कलमकारीचे वगैरे. खूप अप्रतिम साड्या आणि एक्सक्लुझिव्ह कलेक्शन दिसतं ह्या अंगावरती. हे बघा ही साड्या, पूर्ण साड्याचे कलर परत एकदा बघा, मस्त कलेक्शन आलेलं आहे. प्युअर ढाका हँडलूम सिल्क साडी, ढाक्याची प्रॉपर व्हरायटी असते बघा ही, प्रॉपर ढाका सिल्क हँडलूम असल्यामुळे क्वालिटीमध्ये नो एक्सक्यूज. नितीन वस्त्र निकेतनमध्ये फक्त आज 35 वर्ष झालं आपण क्वालिटी, रेट आणि जे कुठं काही भेटत नाही ती व्हरायटी आपल्या इथे 100% तुम्हाला बघायला भेटणार आहे. व्हिडिओ सगळ्यांच्या शेअर करा, कारण हे कलेक्शन तुम्हाला, आणि आता सध्या इलेक्शन पण आहे, कॉर्पोरेट लेवलच्या साड्या जर कोणाला हव्या असतील तर आपल्या नितीन वस्त्र निकेतन शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा. हे तर अप्रतिम आहे, 100% नाही 1000% सांगतो, ही सगळ्यांना साडी आवडणारी आहे. हे असं कलेक्शन आहे, यासाठी फास्ट या नितीन वस्त्र निकेतन शॉपला. नवीन स्टॉक, नवीन कलेक्शन आणि युनिक कलेक्शन, एक्सक्लुझिव्ह हे म्हणता येईल. हे कुठेही तुम्हाला बघायला भेटणार नाही. ह्याच्यातलं डुप्लिकेट सगळे विकतात, पण सर्रास प्युअर हँडलूम ढाका हे कोण विकत नाही. पण नितीन वस्त्र निकेतनमध्ये आल्यास तुमचं मन समाधान होईल, एवढी व्हरायटी, एवढी क्वालिटी, एवढी डिझाईन्स तुम्हाला बघायला भेटणार आहेत. त्यासाठी एकदा नक्की व्हिजिट करा. मस्त, छान आणि एक नंबर स्टॉक आलेला आहे. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करून शॉपला नक्की व्हिजिट करा. एक मराठी माणसाचा शॉप आहे, 135 वर्ष झालं आपण इथं आहोत तुळशीबागेच्या ठिकाणी, त्यामुळे नक्की व्हिजिट करा. मराठी माणूस म्हणजे मलाच नका, सगळ्या मराठी माणसाला सपोर्ट करा. कोण सगळे म्हणतात ना मराठी माणूस म्हणजे क्वालिटी विकू शकत नाही, क्वालिटी विकू शकत नाही, हे उदाहरण आहे 180 पासून ते 2 लाखापर्यंत. हे उदाहरण मी मुद्दामून सांगत असतो. मी माझा धंदा वाढवा असा नाहीये, पण क्वालिटी ज्यांना घ्यायची ना मराठी माणसा शॉपला या, छान व्हरायटी आणि युनिक कलेक्शन जे कुठं बनत नाही ते असं.